नमस्कार, LeenasRecipe Marathi मध्ये तुमचे खूप खूप स्वागत करते. आज मी तुम्हाला मळलेल्या कणकेपासून असा मस्त पदार्थ दाखवते. तुमची कणिक जर शिल्लक राहिली तुम्ही हा झटपट पदार्थ बनवू शकता. खाल्ल्यानंतर तुमची चव सुद्धा तुम्ही विसरणार नाही. असा पदार्थ पोट भरेल पण मन भरणार नाही. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकते, थोडीशी हळद, थोडासा लाल मिरची पावडर, थोडासा अर्धा चमचा ओवा आहे. ओवा असा हातावर क्रश करून टाकायचा, याने स्वाद छान येतो. तेल, हे पीठ आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि साध्या पाण्याने भिजवून घ्यायचं आहे. तुमची कणिक शिल्लक असेल त्यापासून पण हा पदार्थ तुम्ही छान बनवू शकता. अगदी सर्वांचा आवडता पदार्थ आहे तो म्हणजे आज मी तुम्हाला चिकोल्या दाखवते. तुमची कणिक शिल्लक राहिली की चिकोल्या बनवायला अगदी सोपं पडतं. आता याचा छान गोळा मळून घ्यायचा आहे आपल्याला. कणिक बघा छान मळून घेतलेली मस्त अगदी. आता एक दहा मिनिटं तरी बाजूला ठेवून देऊया. इथं मी अर्धी वाटी तुरीची डाळ छान शिजवून घेतलेली आहे. शिजवताना त्यात थोडंसं तेल टाकलं, थोडी हळद टाकली आणि डाळ छान शिजते. थोडी घोटून घेते. डाळ जराशी घोटून घेतली, जास्त पण घोटायची गरज नाहीये. कढई ठेवलेली, दोन चमचे तेल टाकते, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी, छान तडतडू द्यायचं आहे. दोन हिरव्या मिरच्या असे मध्ये काप देऊन घेतलेली आहे. चमचाभर आलं लसूण छान ठेसून घेतलेला आहे. चार पाच पाकळ्या लसणाच्या घेतल्या, थोडंसं अर्धा इंच आलं मस्त खलबत्त्यात ठेसून घेतलेलं आहे. याने छान चव येते आपल्या चकोल्यांना. लहान चमचा हिंग, चमचा लाल मिरची पावडर. आपण पीठ भिजवताना पण मिरची पावडर वापरली आहे, दोन हिरव्या मिरच्या पण वापरल्या म्हणून जरा बेतानेच घेते. थोडंसं हळद, आपण डाळ शिजवताना काही पिठात पण हळद टाकली म्हणून थोडीच हळद टाकली. छान मसाले परतून घ्यायचे. वरण घोटून ठेवले ते टाकते फोडणीमध्ये. एक ते दीड ग्लास मी पाणी वाढवते आता. चवीनुसार मीठ. आपल्या चकोल्याच्या पा डाळीला छान उकळी पण आलेली. थोडासा अर्धा चमचा लिंबाचा रस टाकते, याने छान चव येते. आणि थोडासा गूळ टाकते. तुम्ही साखर पण वापरू शकता पण गुळाने छान चव येते. चिंच असेल चिंच पण छान लागते. थोडीशी कोथिंबीर. एक दहा मिनिटं झाले, कणिक छान मुरून गेलेली आहे बघू शकता. पुन्हा छान मळून घेते.
आणि असे चार पाच गोळे तयार करून घेते पिठाचे उंडे. थोडंसं सुकं पीठ लावून घेतलेले आणि छान अशी चपाती लाटून घ्यायची आपल्याला. थोडी जाडसरच लाटायची, अशी थोडी जाडसर चपाती लाटून घेतलेली. छान आता सुरीच्या साहाय्याने चकोल्या तयार करून घेऊया, कापून घेऊया. एका ताटात काढून घेते. अशी चपाती लाटून घेते आणि तशाच चिकोल्या कापून घेते. सर्व असंच करून घेते मी आता. पिठाच्या सर्व चपात्या लाटून घेतल्या, चकोल्या कापून घेतलेल्या छान आकारात. अशा कापून घेतल्या की पटकन टाकता येतात. डाळ तर शिजलेलीच असते आपली. डाळीला छान उकळी आलेली. आता छान चकोल्या टाकून देते त्यात. मध्ये छान चकोल्या टाकून दिलेल्या आहे, बघू शकता. आता आपल्याला थोडं झाकून ठेवायचंय म्हणजे चकोल्या छान शिजून जातील. एक दहा ते पंधरा मिनिटं छान झाकण ठेवून शिजू द्यायचे, पण मधून एकदा चेक करणार आहे मी, नाही तर खाली लागून जातील चकोल्या. बारा ते पंधरा मिनिटं झाले आपले चकोल्या छान शिजून गेले, बघू शकता. आता मी गॅस बंद करते. बघा मोकळं ताटात छान चिकोल्या वाढल्या की छान खाता पण नीट येतात आणि चिकोल्या गरमागरमच चांगल्या लागतात. यावर तुम्हाला तूप आवडत असेल ते सुद्धा टाकू शकता. बघा आपला पोटभरीचा पदार्थ एकदम तयार आहे. किती छान शिजून पण गेलेले आहे चिकोल्या, दिसता पण मस्त आहे, अगदी तोंडाला पाणी सुटेल. तुम्हाला जर रात्रीचा वगैरे जेवण बनवण्याचा कंटाळा आला असेल, रोज रोज तेच खाऊन कंटाळा आला असाल तुम्ही आणि कणिक शिल्लक असेल तर असा पदार्थ म्हणजे चकोल्या तुम्ही नक्की बनवू शकता. रेसिपी आवडली असेल लाईक करून शेअर करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.